पुण्यामध्ये झिकाच्या पार्श्वभूमीवरती 7000 घरांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. 224 घरांमध्ये अळ्या आढळलेल्या आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागातर्फे हे सर्वेक्षण सुरू आहे. पुणे शहरामध्ये आतापर्यंत झिकाचे 7 रुग्ण आढळलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती आता पुणे मनपा ॲक्शन मोडमध्ये दिसतीये. झिकाच्या पार्श्वभूमीवरती 7000 घरांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये काही घरांमध्ये अळ्या आढळलेल्या आहेत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला सध्या अधिक माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर, झिकाचे रुग्ण अचानक वाढले आणि त्या पार्श्वभूमीवरती आता मनपा सतर्क झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे.
बरोबर आहे. झिका रुग्णांची संख्या जर आपण बघितली तर ती 7 इतकी आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या भागांमध्ये, ज्यामध्ये एरंडवणे असेल, कोंढवा असेल, जिथे झिकाचे रुग्ण आढळले, या अशा सगळ्या भागांमध्ये आणि अन्य उपनगरांमध्ये जे सर्वेक्षण केलं जात आहे, यामध्ये जवळपास आतापर्यंत 7000 घरांमध्ये जे सर्वेक्षण केलं गेलेलं आहे. इतकंच नाही तर खबरदारी म्हणून केंद्राने देखील सूचना केलेल्या आहेत. महानगरपालिकेकडून देखील फवारणी जी आहे ती केली जाते वेगवेगळ्या भागांमध्ये. या झिका रुग्णाच्या पार्श्वभूमीवर जे संपर्कात आलेले रुग्ण आहेत त्यांची देखील तपासणी केली जाते. इतकंच नाही तर NIV संस्थेमध्ये देखील रक्ताचे जे नमुने आहेत या सगळ्या रुग्णांचे ते देखील तपासणीसाठी पाठवण्यात आली आहे. किती तीव्रता नेमकी आहे हे तपासण्याच्यासाठी म्हणून NIV कडे हे सगळे रिपोर्ट्स तपासणीच्यासाठी म्हणून पाठवण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं असेल तर गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यामध्ये झिकाचे रुग्ण एक एक करून वाढताना पाहायला मिळतात. पहिला रुग्ण जो होता तो दिल्लीवरून आलेला होता, डॉक्टर होते एरंडवणे परिसरातले, ज्यांना झिका रुग्णाची लागण झाल्याची माहिती समोर आली. त्यानंतर 2 गर्भवती महिलांना झिकाचा संसर्ग झाल्याची माहिती समोर आली.
बरोबर, त्यामुळे झिकाची लागण रोखण्याचं आव्हान हे पुणे मनपा समोर आहे आणि त्या दृष्टीने आता पावलं उचलली जात आहेत. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.